नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे स्वागत आहे. राज्य कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी आत्ताच्या मोठ्या महत्त्वपूर्ण अपडेट. चला तर पाहूया सविस्तर अपडेट. त्यापूर्वी आपणास विनंती आहे की चॅनलला जर पहिल्यांदा पाहत असाल आणि अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि आपल्या हक्काच्या चॅनलला फॉलो करायलाही विसरू नका. राज्यातील सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकांसाठी आत्ताची मोठ्या महत्त्वपूर्ण अपडेट समोर येत आहे. चला तर सविस्तर वृत्त या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. मीडिया रिपोर्टच्या प्राप्त माहितीनुसार कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय 60 वर्षावरून 62 वर्ष करण्याचा प्रस्ताव विचाराधीन आहे. सदर प्रस्तावाला मंजुरी मिळाल्यानंतर महाराष्ट्र राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय हे 58 वर्षवरून 2 वर्षे वाढवून 60 वर्ष करण्याचा पुनर्विचार राज्य सरकारमार्फत करण्यात येणार आहे. राज्यात सध्या शहरी स्थानिक स्वराज्य संस्था यांच्या निवडणुकांचा कामकाज सुरू आहे. यामुळे राज्य कर्मचाऱ्यांना दरवर्षी जुलैची DA वाढीस विलंब होत आहे. निवडणूक कामकाज पुढील आठवड्यापर्यंत पूर्ण होईल. यामुळे आता डिसेंबर अखेर DA वाढीचा अधिकृत निर्णय होण्याचीही शक्यता आहे. कर्मचाऱ्यांना 1/1/2026 पासून नवीन वेतन आयोगाचा फायदा मिळणार आहे. त्याच धर्तीवर राज्य कर्मचाऱ्यांना देखील नवीन वेतन आयोगाचा लाभ मिळणार आहे. परंतु याकरिता राज्य कर्मचाऱ्यांना वाट पाहावी लागणार आहे. सध्या राज्यातील अधिकारी कर्मचाऱ्यांचे सेवा पुस्तक ऑनलाईन करण्याचे काम पहिल्या टप्प्यात सुरू आहे. पुढील 5 वर्षापर्यंत सर्व राज्य कर्मचाऱ्यांचे सेवा पुस्तक हे ऑनलाईन केले जाणार आहे.